फिरवतो. लाईव्ह लाईव्ह आहे. ए लाईव्ह आहे. ए ए तन्मय लाईव्ह आहे, लाईव्ह. प्रतीक लाईव्ह आहे साईड जाऊन दाखवते.
हे चंद्रभागेचा पूर कुठं आहे?
ते ट्युटरला दिले की आता ह्या इलेक्ट्रिशियनला मी बोललोय तर म्हणून सगळं त्या बरोबर तर बरोबर लावा
काय आता बघूया काय ते. इकडचं कनेक्शन माझं बरोबर आहे, माझं कनेक्शन सगळं बरोबर आहे, त्याचं काय टेन्शन नाही मला.
व्ह्यू वाले किती आहेत?
हे काय काहीतरी घे
आज बघतोय.
व्यवस्थित घे. लाईट दत्त्या म्हटलं, दत्त्या
रामच आहे पण दत्ताराम नाही, तुकाराम आहे.
दत्तो, अरे दत्ता दा.
परुळे जुवेवाडीचा उत्सव चालू आहे आता, तयारी चाललेली आहे पूर्ण कृष्ण जन्माष्टमीची.
हा बोल बोल.
Sorry sir.
पाऊस थांबत नाहीये, कंटिन्यू पाऊस चालू आहे. तयारी पूर्ण जोरामध्ये चालू आहे उत्सवाची. जन्माष्टमीची थीम जी यावर्षी गेलेली आहे.
आपला कोण आहे रे, हे बांधून टाका, ठेवायला पाहिजे वरती.
पाळणा पण रेडी झालेला आहे सजावून. YouTube live straight from Parule Juvewadi. कडक ये
ठीक आहे,
ओ 3 जण व्ह्युअर पण आहेत. चालू आहे जन्माष्टमीची तयारी एकदम जोरात. पाळणा पण झालेला आहे सजवून.
पोरं दुपारी 1 वाजल्यापासून खूप श्रम करत आहेत यावरती. आणि असा प्रकार आणि असा सुंदर असा सजवलेला देऊळ तुम्हाला दिसेल.
श्रमातली पोरं असा लाईव्ह मध्ये तुम्ही बघू शकता. कंटिन्यू राहा लाईव्ह सोबत. लाईव्ह मध्ये सर्व
हा बोला काय.
बोला. लाईव्ह मध्ये आता पाळणा रेडी झालेला आहे. तुम्ही बोला जन्माष्टमी.
आता बोलायचं हा, कुठपासून सुरुवात करायची?
हा बोला, चालू करा उत्सवाचा बद्दल.
हा, तू प्रश्न विचार मला.
कसं वाटतंय काका तुम्हाला? एवढा वर्ष तुम्ही हा कार्यक्रम आणि सजावट दोन्ही पण, दोन्ही बद्दल सांगा आम्हाला.
सजावट की कार्यक्रम? प्रोग्राम हा गोकुळाष्टमीचा प्रोग्राम. हा जो केला जातो, समजलं, तर तो प्रोग्राम कार्यक्रम, प्रोग्राम म्हणजे कार्यक्रम, हां, साधारण त्या
कार्यक्रम. वायफाय लाईट गेली.
मी ते लिहिलेलं आहे, ते वाचून दाखवतो.
हे नाही खरोखर घे इंटरव्ह्यू, पण लाईट
नाही लिहिलेलं आहे, मग ते सांगायची गरज नाही.
तुझे खालते समोर ठेवायचं आणि मग वाचायचं.
तुला रेंज आहे ना ऋषी आता पण?
तिथे असं समोर लावायचं आणि
काका ठीक आहे, कंटिन्यू कर.
आणि मराठीत बोलायचं ना, तर राज ठाकरे ऑब्जेक्शन.
ते प्रोग्राम नाही, तो वही आणायला पाहिजे मला.
वही कशाला, तुम्ही हे येईल ते बोला.
नाही, नाही, नाही,
नाही नाही काका, तरी साधारणपणे किती वर्ष झाले हा चालू आहे उत्सव?
हा, आता साधारण हे बोलतात किती मोठं.
हा.
हा, हे गोपाळकृष्ण मंदिर, हे रतन संभाजी सावंत यांनाही मूर्ती प्राप्त झालेली आहे. ते प्रवासाला जाताना म्हणजे गावाचे पोती मिळवण्यासाठी जे केस चालू होती ती केसीसाठी ते जात असताना प्रभानवल्ली म्हणून गाव आहे, तिथे मुचकुंदी नदी आहे, ती नदी पार करताना ही मूर्ती त्यांच्या घोड्याच्या टापेला लागली. ही बाळकृष्णाची मूर्ती धातूची आहे, पितळ धातूची आहे.
अच्छा. ओके.
आणि ही मूर्ती कशी मिळाली ते आता ऐका. बरोबर दोन चाकर होते, एक चाकरीचा महार आणि एक कसपदे, असे दोन नोकर होते, ते बरोबर होते. आणि हे घोड्यावर बसलेले असताना त्यांच्या घोड्याच्या टापेला हा बाळकृष्णाची मूर्ती लागली. तो आवाज झाला, खण्ण असा आवाज झाल्याबरोबर यांना जाणीव झाली. कोणाला? रतन सावंत घोड्यावर बसले होते, त्यांना काहीतरी वाटलं की घोड्याचा नाल पडला आहे.
अच्छा.
तर त्या दोन्ही नोकरांना सांगितलं की बाबा घोड्याचा नाल पडला काय बघा. तर तो नाल त्याने बघितले, चारी पाय चारी खूर बघितले घोड्याचे, तर खूर म्हणजे नाल बरोबर होते. आणि नंतर मग रतन सावंतांनी त्यांना सांगितलं की इथे काहीतरी आवाज झाला म्हणजे इथे काहीतरी वस्तू आहे, तुम्ही त्याचा शोध घ्या. त्याबरोबर शोध घेताना चाकरीचा महार होता, त्याला ती मूर्ती दिसली. पण त्यावेळेला त्याने त्या मूर्तीला हात लावला नाही.
अच्छा.
कारण मालकाच्या घोड्याच्या टापेला ती मूर्ती लागलेली आहे. म्हणजे त्यावेळेला तशी शिवाशिव मानत होते, म्हणून त्याने तो स्पर्श केला नाही.
ओके.
त्याने सांगितलं, मालक ही मूर्ती मला दिसली आहे, सापडली आहे. मग त्यावेळेला रतन संभाजी सावंत यांनी कसपल्यांना सांगितलं, कसपले जो चाकर होता त्याला, की ती मूर्ती उचलून घे. आणि त्याने ती उचलली आणि रतन सावंतांकडे दिली. रतन सावंतांनी आपल्या झोळीत ठेवली. रात्री दुसऱ्या दिवशी म्हणाले, ही मूर्ती आपण काय करणार नाही, ही दुसऱ्या दिवशी आपण ब्राह्मणांना दान करू, असं त्यांच्या मनात विचार झाला. परत मिळाली त्यावेळेला.
जेव्हा ती भेटली त्यांना त्याच्यानंतर. ओके.
पण त्यानंतर ते रात्री वस्तीला होते एका ठिकाणी, एका घरामध्ये वस्तीला असताना त्यांना दृष्टांत दिला मूर्तीने, कृष्णाने, की मी तुला सापडलोय, तू ज्या कामासाठी जातोयस ते काम पूर्ण होईल, पण माझी स्थापना तुझ्या घरी नेऊन कर, असं सांगितलं.
अच्छा.
त्याप्रमाणे त्याने ती मूर्ती बरोबर झोळीत घेतली, दान केली नाही. आणि पुढे ते आपल्या भावाला प्रताप संभाजी सावंत याला भेटण्यासाठी फुणगूस मूळ गावी आमच्या गेले.
अच्छा.
तिथून ह्या गावात हा गाव पहिला इनाम मिळालेला होता गोप सावंत यांना, परंतु खोती अंगाशी आली, म्हणजे खोती चालवताना खोतीमध्ये ते तोटा झाला, त्यामुळे ते त्यावेळच्या महसूल, खोती म्हणजे खोत म्हणजे काय, त्या गावचा महसूल गोळा करण्याचा अधिकार.
अधिकार. बरोबर.
आणि समजा 100 रुपये जर महसूल गोळा आला तर 25 रुपये खोताला सरकार द्यायचं, असा तो त्यावेळेचं बंद काय म्हणतात तो
द्यावं लागायचं. अच्छा. त्यावेळेचा काळ पूर्ण हे होता म्हणजे व्यवस्थापना.
व्यवस्था होती. तर त्यानंतर ती व्यवस्था अशीच पुढे चालू राहण्यासाठी एक पिढी गेली, पण त्यावेळचे जे भाऊबंद होते रतन सावंतांचे, त्यांना हा गाव गहाण ठेवला कुलकर्णी म्हणून रायपाटणचे त्यांच्याकडे.
हां.
तो गाव सोडवण्यासाठी हे चालले होते. कोण? रतन संभाजी सावंत.
रतन संभाजी सावंत.
म्हणजे ती गहाणचे पैसे जे आहेत ते सरकारमध्ये जमा करायचे आणि परत खोतीची सनद आपल्याला मिळवायची.
हां. हां. गाव आपलं सोडून. बरोबर.
म्हणून ते आपल्या भावाकडे गेले. भावाला सांगितलं की हा वेठबिगारी म्हणजे कसं होतं, कुलकर्ण्याकडे वेठबिगारी करावी लागायची सावंतांना.
बरोबर.
वेठबिगारी म्हणजे काय, की त्याच्या शेतीची कामं सर्व करून द्यायची, ही वेठबिगारी.
ओके.
कारण तो खोत, कारण तो त्या घाण खोती त्याच्याकडे तो खोत झाला, आपण त्याचे चाकर झालो. आणि ह्या वेठबिगारीतून मुक्त होण्यासाठी त्यांनी हे निघाले होते प्रवासाला आणि त्यांनी ती मूर्ती मिळाली. त्यानंतर ते विजयदुर्गाला गेले. विजयदुर्गाच्या ही जे कागदपत्र विजयदुर्गाला असायचे त्यावेळेला, राजापूरला नाही.
अच्छा.
तर तिथे त्यांचा मेहुणा कदम, गडी तामाण्याचे कदम, त्याला बरोबर घेतलं, विजयदुर्गाला गेले, तिथे ती अनामत भरली, 7200 हे आहे, 7200 रुपये भरली, 7200 त्यावेळेला.
त्या त्या वेळेचे, त्या काळीचे.
आणि ती अधिकार खोतीचा परत त्यांनी मिळवला.
मिळवला.
त्यानंतर ते परत परुळ्याला आले, भावबंद एकत्र सगळे जमवलं महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये.
हा. हा.
ती सनद सगळ्यांच्या समोर महालक्ष्मीच्या समोर ठेवली आणि सांगितलं, बाबा अशी अशी खोती आपल्याला परत प्राप्त झालेली आहे, तर आपण हा चौघांनी हिस्सा जो आहे तो वाटून घ्यायचा. परंतु हे चौघही भाऊ शेतकरी असल्यामुळे ते पैसे देऊ शकले नाहीत. पण त्यांनी असं भावाला सांगितलं की जोपर्यंत हा नफा, ही खोती तू चालव, जोपर्यंत आमचं कर्ज फिटत नाही तुझं, तोपर्यंत ही खोती तू चालवावी.
हा.
अशी खोती त्यांच्या पंतू असेपर्यंत रतनबुवांच्या पंतवांपर्यंत ही खोती चालली. त्यानंतर चारी घराण्यामध्ये ती खोती गेली, खोतीचा कारभार बघायला लागला. त्यानंतर हा उत्सव सर्व भावबंध मिळून येऊन तो रतनबुवांच्या घरी करायचे. कारण ही मूर्ती जी सापडली त्या भावबंधाने सांगितलं की ही मूर्ती तू तुझ्या घरी नेऊन स्थापन कर, तिचा उत्सव आपण करू.
हा.
त्याप्रमाणे आता आमची ही पिढी रतन सावंतांपासून 9वी पिढी चालू आहे.
ओके, नवी पिढी.
हा, या कृष्णाची उपासना आमचे पिढ्या करत आले आणि आता मोठ्या प्रमाणात त्याचा उत्सव केला जातो आणि त्याचा लाभ सर्व गावातील लोकांना, आजूबाजूच्या परिसरातल्या लोकांना मिळतो. सगळीकडे आनंदी आनंद होतो. अजून बराच इतिहास आहे. ही आख्यायिका आहे, आख्यायिका पण सत्य आहे. आज हा नातवाला सांगतो, नातू परत आपल्या नातवाला सांगतो, असे पिढ्यानपिढ्या आहे.
हा. पुढच्या ना पिढी पिढी दर पिढी ते पुढे होत झाले.
आख्यायिका म्हणजे लिखाण होतं, पण ते सगळे कागदपत्र जुने झाल्यामुळे नष्ट झाले.
हा. नष्ट झाले.
समजलं?
आणि मग त्यांना म्हणजे कसं काका, ते स्वप्नामध्ये आलेलं का ते, म्हणजे कृष्णाची मूर्तीचं तुम्ही ते पहिले दान करणार होते मूर्ती, मग ते कसं स्वप्नामध्ये आलं का त्यांना की तुम्ही तुमच्याकडे ठेवा स्वतः, म्हणजे कृष्णच.
हां हां, तुम्ही तुमच्याकडे ठेवा, तुमचं जे काम आहे ते होय.
अच्छा.
बाळकृष्णाची मूर्ती जी आहे ती जटाधारी आहे,
हा. अच्छा.
असे केस मागे बांधलेले आहे, पण तो जटाधारी आहे आणि तो दिगंबर आहे. हां, पूर्ण सांगत नाही. आणि त्याच्या हा छोटी मूर्ती आहे एकदम, आणि त्याच्या हातात गोवर्धन आहे डाव्या हातात.
हा. गोवर्धन पर्वत.
हां, असा, कारण डाव्या हातात लाडू शकत नाही, डाव्या हातात त्यावेळेला त्यांनी गोवर्धन घेतलेला आहे.
बरोबर.
तशा अवस्थेत ती मूर्ती आहे आणि ती दिगंबर आहे.
बाल बाल स्वरूप, जसं लहान मूल असतं, कपडे नसतात, तसं ते मूल ते आहे, कृष्ण आहेत.
हा, बाळ गोपाळाची मूर्ती होती तेव्हा सापडली.
बाळ लड्डू गोपाळ नाही, बाळ कृष्ण.
बाळ बाळकृष्ण.
लड्डू गोपाळ हा वर गुचडा बांधलेला असतो, हा मागे बांधलेला आहे आणि तो दिगंबर आहे, हे विशेष.
हा, बरोबर.
आणि त्याच्या डाव्या हातात पृथ्वी आहे, हा गोवर्धन पर्वत.
गोवर्धन, गोवर्धन पर्वत, गोवर्धन पर्वत.
बस, आता तुला परत पाहिजे ते सर्व.
नाही काका, आपण करू आता परत थोड्या वेळात आपण परत भेटणार आहे. आता उत्सव चालू होत आहे आपला. आता आपण डेकोरेशन बघू आणि काकाच्या मूर्तीबद्दल सांगत होते आपल्याला, एवढा वर्षापूर्वीची भेटलेली ती आपण आता दाखवणार आहे. जे काका आपल्याला सांग, मोठी मूर्ती तुम्ही बघत आहात, पूर्वी भेटली होती पूर्वजांना, आणि मग त्यांनी तो अजून पण कंटिन्यू आहे. आता पूर्ण तयारी चालू आहे एकदम जोरात उत्सवाची.
नंतर मी तुला लिखाण आहे ती व्यवस्थित
आता याच्यामध्ये काकांकडे पूर्ण इतिहास आहे आपला, लिखित स्वरूपमध्ये आहे, तो पण आपण कव्हर करू पूर्ण. आता सध्या तरी उत्सवाची आपल्याला पूर्ण तयारी चालू आहे.
तयारी चालू.
आपण परत भेटू लाईव्ह मध्ये, ठीक आहे?
हे आपल्या मोबाईलवर येते ना? हा, मोबाईल पूर्वी मुक्काम वगैरे दिलंयस का तू?
सर्व सर्व.